ही गोष्ट आहे बिहार राज्यातली, जिल्हा समस्तीपूर, गाव पिंतोजिया. एका न्हाव्याला गावच्या जमीनदारानं हजामत करण्यासाठी सांगावा धाडला, पण काही कारणानं आपण येऊ शकत नाही असं न्हाव्यानं सांगितलं. जमीनदाराला याचा राग आला. आपल्या शब्दाला हा क्षुल्लक न्हावी किंमत देत नाही म्हणजे काय? न्हाव्याला वठणीवर आणण्यासाठी जमीनदारानं त्याच्या घरी आपले गुंड पाठवले. जमीनदाराच्या कोठीवर नेऊन त्याला मारहाण करण्यात आलं. ही गोष्ट गावात पसरली, पोलिसांपर्यंत गेली. पोलीस जागे झाले. जिल्ह्याचा जिल्हाधिकारी गावात आला. जमीनदारावर कारवाई करण्याचे आदेश निघाले. तुम्हाला वाटेल की एका साध्या न्हाव्यासाठी सगळी यंत्रणा कशी काय हलली? तो न्हावी बिहारच्या मुख्यमंत्र्यांचा बाप होता आणि मुख्यमंत्र्याचं नाव होतं कर्पुरी ठाकूर. ही घटना भारतीय सरंजामी व्यवस्थेची काळी बाजू दाखवते, जिथे मुलगा मुख्यमंत्री झाला तरी त्याच्या बापाला समाजात किंमत नव्हती. याच व्यवस्थेला कर्पुरी ठाकूर यांनी आयुष्यभर आव्हान दिलं. मागास आणि अतिमागास घटकांना सन्मान मिळवून देणं हे ठाकूर यांचं आयुष्यभराचं ध्येय होतं. त्यांच्या याच कार्यामुळे लोकांनी त्यांना जननायक ही उपाधी बहाल केली. कर्पुरी ठाकूर हे बिहार आणि भारतीय राजकारणातील एक अतिशय महत्त्वाचं नाव. 24 जानेवारी 1924 साली बिहार राज्यातल्या समस्तीपूर जिल्ह्यातल्या पिंतोज या गावात त्यांचा जन्म झाला. जन्मानं न्हावी असल्यानं केश कर्तन हाच त्यांचा व्यवसाय. ज्या काळात मागास जातीतील माणसानं शाळेची पायरी चढणंही अशक्य गोष्ट होती, त्या काळात कर्पुरी मॅट्रिक पास झाले. विद्यार्थी असतानाच ऑल इंडिया स्टुडंट फेडरेशन या विद्यार्थी संघटनेत ते सामील झाले. देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात ओढले गेले. पुढे चालून तुरुंगवासही भोगला. पण त्या दरम्यान 1936च्या सुमारास बिहारमध्ये सोशालिस्ट पक्षाचं अधिवेशन सुरू होतं. त्या ठिकाणी भाषण करण्याची संधी कर्पुरींना मिळाली आणि समाजवादी नेते narendra dev यांची नजर त्यांच्यावर पडली. देव यांनी कर्पुरीला आपला शागिर्द करून घेतलं. आचार्य narendra dev, जयप्रकाश नारायण, राम मनोहर लोहिया यांच्यासारख्या दिग्गज समाजवादी नेत्यांच्या सहवासात कर्पुरी ठाकूर यांची जडणघडण झाली. सर्वसामान्य लोकांचं उत्थान करणाऱ्या समाजवादी विचारांवर कर्पुरी ठाकूर यांनी आयुष्यभर ठाम राहिले. अतिमागास जनसमूह कर्पुरी ठाकूर यांना मसिहापेक्षा कमी मानत नाही. बिहारच्या सामाजिक आणि राजकीय वातावरणावर कर्पुरी ठाकूर यांनी दीर्घकालीन परिणाम टाकला. त्यांच्या निधनाच्या 30 वर्षानंतरही स्थिती बदलली नाही. याची कारणं ठाकूर यांनी शासक म्हणून घेतलेल्या निर्णयात आहेत. 1952ला कर्पुरी ठाकूर पहिल्यांदा बिहार विधानसभेत निवडून गेले. त्यानंतर ते त्यांच्या मृत्यूपर्यंत म्हणजे 1988 पर्यंत आमदार राहिले. 1967ला महामाया प्रसाद यांच्या मंत्रिमंडळात ते उपमुख्यमंत्री झाले. शिक्षण खात्याचा पदभार त्यांच्याकडे होता. तेव्हा त्यांनी पहिला निर्णय घेतला इंग्रजी विषयात पास होण्याची अनिवार्यता रद्द करण्याचा.
या निर्णयावर खरं तर प्रचंड टीका झाली, पण खेड्यापाड्यातील मागास घटकातील मुलांना याचा खूप मोठा फायदाही झाला. इंग्रजी विषयात नापास होऊनही अनेक मुलं मॅट्रिक होऊ शकली. त्या काळात हा मोठा सामाजिक बदलच होता. राज्यातील मिशनरी शाळांमध्ये त्यांनी हिंदी विषय अनिवार्य केला. उर्दू भाषेला राज्यातील दुसरी अधिकृत भाषा म्हणून मान्यता दिली. मॅट्रिकपर्यंतचं शिक्षण मोफत केलं. या निर्णयामुळे गोरगरिबांच्या पोरांना शिक्षणाचा मार्ग खुला झाला. सामाजिक न्याय प्रस्थापित करणं हे कर्पुरी ठाकूर यांचं ध्येय होतं. मंडल आयोगाच्याही आधी मागासवर्गीयांसाठी आरक्षणाची तरतूद करणारे मुख्यमंत्री म्हणून कर्पुरी ठाकूर ओळखले जातात. 11 नोव्हेंबर 1978ला मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांनी बिहारमध्ये मुंगेरीलाल कमिशन लागू केलं. यामध्ये मागास घटकाला 26% आरक्षणाची तरतूद करण्यात आली. यात महिलांना 3%, सवर्ण जातीतील आर्थिक मागासांना 3% आणि 20% मागास जातींना अशी विभागणी करण्यात आली. या निर्णयामुळे समाजातील वंचित घटकांना अडगळीतून बाहेर पडण्याची संधी मिळाली. अर्थात समाजातील प्रस्थापित घटकाकडून याला प्रचंड विरोधही झाला. दोन्ही कार्यकाळ मिळून कर्पुरी ठाकूर यांनी उणे पुरे 2.5 ते 3 वर्ष मुख्यमंत्रीपद भूषवलं. पण बिहारमध्ये सामाजिक न्यायाची पायवाट त्यांनी तयार केली. आपल्या कारकिर्दीत त्यांनी असे अनेक कल्याणकारी निर्णय घेतले ज्याच्यामुळे लोक आजही त्यांचं नाव आदराने घेतात. कर्पुरी ठाकूर यांची निस्पृह वृत्ती, साधेपणा आणि लोकनिष्ठेचं उदाहरण एक आदर्श म्हणून सांगितलं जातं. हे वर्ष त्यांच्या जन्मशताब्दीचं वर्ष आहे. भारत सरकारनं त्यांना भारतरत्न या सर्वोच्च नागरी पुरस्कारानं सन्मानित करण्याचा निर्णय घेतला. अर्थात ऐन निवडणुकीच्या तोंडावर हा निर्णय जाहीर केल्यामुळे राजकीय फायद्यासाठी मोदींनी हा निर्णय घेतला अशी टीकाही होते. पण याचा अर्थ असा की लोकांच्यासाठी हयात घालवणाऱ्या नेत्यांनाच समाज आजही किंमत देतो, त्यांचा आदर करतो. कर्पुरी ठाकूर हे भारतीय राजकारणातील असंच एक नाव.